दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनतेरस किंवा धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशीला धनतेरस असे म्हणतात आणि याच दिवशी धन्वंतरी जयंती साजरी केली जाते. भगवान विष्णूंच्या अमृत मिळवण्याच्या योजनेतून देव आणि दानवांमध्ये समुद्रमंथन सुरू झालं आणि बऱ्याच कालावधीनंतरनं त्यातून 14 रत्ने बाहेर पडली. 14 रत्नांपैकी ते होते पाचवे रत्न, ते म्हणजे धन्वंतरी अमृत कलश घेऊन बाहेर आले. आणि आजच्याच दिवशी यमदीप दानही केले जाते. यमाला कणकेचा दिवा दान केला जातो. आपल्याला या पूजेसाठी तामण, दिवे, सुपारी, गणपती, फुले, गूळ, खोबरे, लाह्या, बत्ताशे, धन्याचा नैवेद्य, धान्याच्या राशी, कलश, नारळ, आंब्याची पाने, आयुर्वेदिक द्रव्य. प्रथम आचमन करावे. पूजेला सुरुवात करताना प्रथम आचमन करून घ्यावे. तर आचमन कसे करायचे? डाव्या हाताने उजव्या हातामध्ये चमच्याने थोडंसं पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमः म्हणायचं आणि पाणी पिऊन घ्यायचं. ओम नारायणाय नमः असे म्हणायचे आणि पाणी पिऊन घ्यायचे. ओम माधवाय नमः म्हणून पाणी पिऊन घ्यायचे. असे 3 वेळा करायचे आणि चौथ्या वेळा तामणामध्ये पाणी सोडून द्यायचे. ते कसे सोडायचे? हातामध्ये पाणी घ्यायचं आणि मंत्र बोलायचा, ओम गोविंदाय नमः हे म्हणायचं आणि पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. आता पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. अगोदर सामानाची जोडवाजोड करून घ्यायची, सर्व सामान घेऊन बसायचं. तर हे गरम मसाले आहेत, हळकुंड, आता आपल्याला माहितीच आहे, वेलदोडे, जायफळ, सुंठ, अद्रक, लसूण, त्याचबरोबर जे काही गरम मसाल्यामध्ये जे साहित्य असतं ते घ्यायचं असतं आजच्या नैवेद्यासाठी आणि धने घ्यायचे असतात. तर कलशातला नारळ मी तुम्हाला पूजेसाठी आत्ता दाखवत आहे. आपण या दिवशी नवीन नारळ आणायचा. आपण कोणत्याही सेवेला सुरुवात करताना प्रथम आपण दिवा प्रज्वलित करतो, पण ज्या ठिकाणी आपण सेवा करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची. पाटाखाली, चौरंगाखाली स्वस्तिक काढायचं कुंकवाने, त्याच्यावरती हळदी कुंकवाची टिपके द्यायचे, बोटं उमटवायची, स्वस्तिकावरती हळदी कुंकू टाकायचं. त्याचबरोबर आपल्याला माहिती आहे स्वस्तिक केव्हाही मोकळा ठेवायचा नाही, त्याच्या साईडने 2 उभ्या रेषा मारायच्या असतात. तुमच्याकडे लाल वस्त्र अवेलेबल असेल तर लाल वस्त्र अंथरा, नसेल तर पिवळं अंथरा. प्रथम आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची असते, कारण कोणतीही सेवा करताना त्याला दिवा साक्षी हवा असतो. दिव्याची आपली पूजा झाली, नंतर आपण कलशाची स्थापना करून घेणार आहोत. कलशाला आपण स्वस्तिक काढायचं आणि उभ्या रेषा मारायच्या. कलशात हळद, कुंकू, सुपारी, पैसे म्हणजे 1 रुपयाचे नाणे, एखादं फूल टाकायचं आणि आंब्याची पानं वगैरे आणून त्याच्यामध्ये ठेवायची आणि नंतरनं कलशाचा नारळ आपला ठेवून द्यायचा. नंतरनं त्या कलशाला, नारळाला पण हळदी कुंकू वाहून घ्यायचं, फुले व्हायची, धूपदीप ओवाळून घ्यायचं आणि नमस्कार करायचा. तर जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना थोड्याशा गोष्टींपासून ते वंचित असणार आहेत, त्यांना काही गोष्टी माहिती नसणार आहेत. तर आपण दिव्याची पूजा झाली की नंतर गणपती बाप्पांची पण पूजा करून घेतो, का तर ते विघ्नहर्ता आहेत, म्हणून आपण गणपती बाप्पांना पण अभिषेक करून घ्यायचा आहे. तर कोणत्या मंत्राच्या जपाने अभिषेक करायचा? नुसतं करायचं म्हणून करायचं नाही, नुसतं पाणी पण घालत बसू नका.
प्लेटमध्ये घ्या, तामणात घ्या गणपती बाप्पांना. पंचामृताने अभिषेक करा किंवा नुसतं पाण्याने करा किंवा नुसतं दुधाने करा, पण पाणी अगोदर, नंतर न दूध किंवा पंचामृत आणि परत दूध या प्रकारे अभिषेक केला जातो. मंत्र आहे ओम गणगणपते नमः. या मंत्राच्या जपाने आपल्याला गणपती बाप्पांवरती अभिषेक करायचा आहे. तुम्ही 11 वेळा करा, 21 वेळा करा तरीही चालेल. तर या ठिकाणी पूजा मांडणी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मी आहे ना जी पाने माझ्याकडे अवेलेबल होती ती पाने वापरलेली आहेत. या दिवशी आपल्याला विड्याची पानं ठेवायची आहेत आणि केव्हा पण कोणताही विड्याची पानं ठेवताना आहे ना केव्हाही ते पान एकच नाही ठेवायची, डबल जोड विड्याची पानं ठेवायची. पानांवरती अक्षदा ठेवल्या, त्यावरती हळदी कुंकू वाहिलं आणि गणपती बाप्पांना विराजमान केलं. गणपती बाप्पांना हळदी कुंकू वाहिलं, अष्टगंध लावला, त्याचबरोबर त्यांना फुले जास्वंदीचं फुल वाहिलं का तर गणपती बाप्पांना जास्वंद खूप प्रिय आहे, त्यांना जास्वंदीचं फुल आवडतं. गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवला बाप्पांना, धूपदीप ओवाळून घेतले. तर आपल्याला आहे ना अशी 3 जोडविड्याची पानं म्हणजे 6 पानं आहेत पण 3 ठेवायची आहेत आपल्याला. तुमच्याकडे जर कुबेराची मूर्ती असेल तर तुम्ही या ठिकाणी कुबेराची मूर्ती ठेवू शकताय, पण माझ्याकडे कुबेराची मूर्ती नाही आहे. तर ज्यांच्याकडे मूर्ती नाही ना त्यांनी या प्रकारे करा. जोडविड्याची पानं ठेवा, त्याच्यावरती अक्षता व्हा, हळदी कुंकू व्हा आणि त्याच्यावरती सुपारी, अगोदर 1 रुपयाचं नाणं ठेवा आणि त्याच्यावरती सुपारी ठेवून कुबेर देवतांचं स्मरण करून त्याची पंचोपचारपणे पूजा करा. त्याचबरोबर त्यांना हळदी कुंकू फुल व्हा आणि धूपदीप ओवाळून घ्या. नंतर ना आपला तिसरा जो विडा येतो, आता पहा 3 नंबरच्या विड्यावर आहे ना माता लक्ष्मी किंवा माता लक्ष्मीचा शिक्का ठेवायचा आहे आपल्याला. समुद्रमंथनातील पहिले रत्न म्हणजे माता लक्ष्मी, म्हणून माता लक्ष्मीचीही या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. धन व समृद्धीसाठी कुबेराची पूजा करतात. माता लक्ष्मी व धन्वंतरी हे भाऊ बहीण आहेत असे म्हटले जाते, म्हणून धनतेरसला या सर्व देवतांची पूजा केली जाते. आपल्याला या दिवशी आणि या दिवशीच नाही बरं का, आपण प्रत्येक पूजेत शंखाची पूजाही करतच असतो, तर या दिवशीही आपल्याला शंखाची पूजा करायची आहे. आपल्याला धान्याचीही पूजा करायची आहे. घरामध्ये जे काही 5 प्रकारचे धान्य असेल, मग ते गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ किंवा हरभऱ्याची डाळ म्हणा किंवा अख्खे हरभरे म्हणा, तेही ठेवायचे. तर पहा बोळके भेटतात, छोटे छोटे बोळके भेटतात आता मार्केटमध्ये, तर ते बोळके तुम्ही घेऊन या आणि ते 5 भरून ठेवा. आणि प्रत्येक ठिकाणची पद्धत ही वेगवेगळी असते बरं का पूजेची. तर आमच्या इकडे आम्ही ह्या बोळक्यांमध्ये नैवेद्य ठेवतो, म्हणजे ते धान्य ठेवत असतो भरून. तुमच्याकडे जर धन्वंतरी देवतेचा फोटो असेल तर तुम्ही त्या फोटोचीही पूजा करून घ्या. नैवेद्यासाठी फळे ठेवा, दूध ठेवा, खडीसाखर ठेवा, मनोभावे जे काही तुम्हाला ठेवायचं आहे ते तुम्ही या दिवशी ठेवू शकताय. या दिवशी आपल्याला आहे ना धने आवर्जून विकत घेऊन यायचे आहेत. या दिवशी आपल्याला धने आणि बारके मीठ आपल्याला या दिवशी विकत घेऊन यायचं आहे आणि आपल्याला धन्यांचा नैवेद्य आपल्याला या दिवशी देवांना दाखवायचा आहे, धन्वंतरी देवतांना दाखवायचा आहे. आणि या दिवशी चुकूनही कोणाला धने आपल्या घरातील द्यायचे नसतात. तर काहींना प्रश्न पडेल, ताई आपण दुकानातून आणतो मग हे कसं? तर कसं असतं ना, आपण तिथे पैसे देऊन घेऊन येतो, त्यांना त्याचा काही प्रॉब्लेम नसतो. जर तुम्हाला कोणी पैसे देऊन धने घ्यायला आले तर तुम्ही देऊ शकताय, पण शक्यतो करून या दिवशी धने द्यायचे टाळा. तसेच या दिवशी आपल्याला लाह्या बत्ताशांचा पण नैवेद्य दाखवायचा आहे. मला इथे ते भेटले नाही, त्यामुळं फक्त मी तुम्हाला सांगते, तुम्ही त्या दिवशी घेऊन या. त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तुम्ही पंचामृताचा नैवेद्यही दाखवू शकताय. त्याचबरोबर आपल्याला गरम मसाले ठेवायचेच आहेत पूजेत, त्याचासुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. लिंबाचा पाला, तुळशीचा पाला, आले याचीही आपल्याला पूजा करायची आहे. लसूण ठेवा त्या साहित्यांमध्ये. आजच्या दिवशी लोक आवर्जून सोने चांदीच्या वस्तूही खरेदी करतात व त्यांची पैशांचीही पूजा करतात. हे पहा, तुमच्याकडे ज्या प्रकारे पूजा असेल तुम्ही त्या प्रकारे तुमची जी रूढी परंपरा पाळून ते तुम्ही करू शकताय. पण माझं काम आहे, आम्हाला केंद्रातून या प्रकारे पूजा सांगितली जाते, त्या प्रकारे मी पूजा तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मी याच प्रकारे पूजा करत असते, या प्रकारेच माझी पूजेची मांडणी असते. तुम्हाला याच्यामध्ये अजून काय ॲड करायचं असेल, काही गोष्टी वगळायच्या असतील तर तुम्ही वगळू शकताय, ज्याच्या त्याच्या मनाची मर्जी. तर आहे ना, आपण जे या दिवशी म्हणजे घरामध्ये दिवाळीसाठी जे फराळाचं बनवलेलं आहे या दिवशी तुम्ही तेही नैवेद्यासाठी दाखवू शकताय. सर्व पूजा मांडणी झाल्याच्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी मिळून आरती करून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर ही पूजा आहे ना तिलिसांचीच्या नंतरनं करायची, म्हणजे ज्यावेळेस सूर्य मावळतीला जाईल ना प्रदोष काळामध्ये या पूजेला आपण सुरुवात करायची आहे. तर काही जॉबला वगैरे ताई असतील तर त्यांनी आल्यानंतर एकदम साधी सिंपल पूजा केली तरीही चालेल, पण असं नको की मी सकाळी पूजा मांडून गेले का तर मला टाईम भेटला नाही, नको. आल्यानंतर तुम्ही साधी सिंपल फक्त मनोभावे सेवा करा. या दिवशी तुम्ही घरामध्ये जी काही भाजी चपाती बनवलेली असेल त्याचाही आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या घरी जर शमीचं झाड असेल तर त्या दिवशी आवर्जून शमीच्या झाडाला पण तुपाचा दिवा लावा, उदबत्ती लावा, उंबऱ्याची पूजा करा. चला मग झालेली सेवा व्हिडिओ जर लक्षात आलेला असेल तर नक्की या प्रकारे पूजा मांडणी करा. नक्की तुम्हाला याचा लाभ तर होणारच आहे, अनुभवही पाहायला भेटणार आहे. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.